तर मित्रांनो, तुमचं मूल जर अभ्यासात लक्ष केंद्रित करू शकत नसेल, वारंवार गोष्टी विसरत असेल किंवा एका जागी बसणं कठीण वाटत असेल, तर त्यांना कदाचित ADHD असू शकतो. ADHD म्हणजे काय? हा मेंदूशी संबंधित आजार आहे, ज्यामुळे लक्ष केंद्रित करणे, शांत बसणे आणि स्पष्ट विचार करणे कठीण होते. कारण ADHD मध्ये तीन मुख्य गोष्टी असतात. लक्ष कमी असणे, लक्ष देण्यास अडचण, अभ्यासात निष्काळजीपणा, वस्तू हरवणे आणि कामे व्यवस्थित करण्यास त्रास होणे. अतिहालचाल, जास्त धावणे, एका जागी स्थिर बसू न शकणे आणि जास्त बोलणे. आवेगप्रवणता, न विचारता कृती करणे, इतरांना मध्ये बोलणे आणि काहीच संयम नसणे. हे असं का होतं? याची अनेक कारणे असू शकतात, जसे की कौटुंबिक इतिहास, मेंदूची रचना किंवा गर्भधारणेदरम्यान काही गोष्टींचा परिणाम. ADHD मुळे कोणत्या समस्या उद्भवू शकतात? अभ्यासात अडचण, आत्मविश्वास कमी असणे, मित्र आणि कुटुंबाशी नातेसंबंधात ताण, अंमली पदार्थांचे व्यसन, चिंता आणि नैराश्य येण्याचा धोका. पण चांगली बातमी अशी आहे की जर सुरुवातीलाच ओळख पटली आणि योग्य उपचार केले, जसे की थेरपी किंवा जीवनशैलीत बदल केले, तर ADHD व्यवस्थित करता येऊ शकतो. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. KentHomeopathyclinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.